म्हणून तुम्ही सोडून द्यायचे? अहो, सगळ्यात मोठा हल्ला आहे आमच्यावर. एक घर घेरलंय, दीडशे लोकांनी मारलंय. एसपींनी सुद्धा दखल घ्यावी. राज्य सरकारचे आमचे गृहमंत्री कुठे आहेत? त्यांनी दखल घ्यावी. त्याच्यामध्ये बावीस कलमांतर लहान लेकरू, चौदा वर्षाची मुलगी, तिला सुद्धा मारलंय, तिचा हात मोडलाय. बारा बारा वर्षाचे मुलं त्या ठिकाणी फ्रॅक्चर केले. वृद्ध बहात्तर वर्षाचा माणूस, डोळ्यातून आमच्या, तो आमचा बाप माणूस, त्याला डोळ्यातून ढासाढासा पाणी येतंय ते आठवल्यावर त्याला वाटतंय तर मेलो तर बरं होईल, गावाकडे जाऊन पुन्हा मरणं. एक जण म्हणतो माझ्या शेतात पाणी द्यायला जमल का, एवढे भयभीत झालेत. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र, दहशतवाद्यांचा महाराष्ट्र कधी झाला? हा आतंकवादी हल्ला आहे. हे सगळे हरामखोर ज्यांनी हल्ला केलाय ते जातीवादी आतंकवादी आहेत. गोळ्या घाला त्यांना. सामूहिकरित्या एकत्र येऊन तुमच्याकडे पाठबळ असल्याशिवाय हल्ला करू शकतात का? पाठबळ आहे, राजकीय सगळं पाठबळ वापरलेलं आहे. यांचा कोण मेन मास्टर माइंड आहे? कुणाच्या बळावर उडते ते?
हमदापूर गाव आहे, आठ दहा जणांवर जीवघेणा हल्ला झाला. म्हणजे खैरला खैरलांजी नंतरचा सगळ्यात मोठा हल्ला. चौदा वर्षाच्या मुलीला मारलंय, सात आठ वर्षाच्या मुलांना मारलंय, बहात्तर वर्षाच्या वयोवृद्धांना मारलं. जवळपास दोन जण एकदम सिरियस आहेत. प्रत्येक जण फ्रॅक्चर आहे आणि प्रत्येक जणाच्या अंगावर एवढे वार आहेत की दीडशे जणांनी हल्ला केला एका घरावर आणि त्याच्यामध्ये फक्त आठ जण अटक आहेत. सोळा जण त्यांनी ओळखले. गावातल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चाळीस पन्नास लोक दिसत आहेत आणि इथं जे हॉस्पिटलमध्ये दोन एकदम सिरियस झाले, तर त्यांना रेफर केलं पाहिजे अशी आम्ही मागणी केली. त्यात पोलीस.